कालवाडा घे कालवाडा.
Happy birthday my champs.
Champs ना चॅम्प.
Champ.
Champs तिघं आली आम्ही.
मॅचिंग आहे तुम्ही बाबा.
मी बी.
अरे बाई.
Matching gang.
तू ना तू काय बघतोय?
तो मॅचिंग गँग.
आपण दोघांना.
सो हे व्हॉट्सअप गाईज, काय आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good morning.
Good afternoon झाली.
12 वाजून गेलं.
मग?
Good afternoon guys. तर गाईज, इथं बर्थडे आज. Happy birthday.
Thank you. कसला भारी केक आहे,
केक कोणा खायचा रात्रीना कापलाय. ब्लॉग बनवलं तुम्ही. मी झोपलो भाई मन.
कापला जागू, नको दोघं दमले, नको उठू, उठवलं ना.
मी झोपलो फुल ताणून.
माहिती आहे, झोपल्यावर काय माणूस आहे का? झोपलो ना, उठू नको, झोपून नको.
मी झोपत नसेल लवकर, रात्री झोपलो. हा झोपाल ती. हा.
त्यांनी पैसे नाही घेतलो.
हो, तू बोलली पैसे नाही घेतले बोलतो त्याला करायला नंतर फोन.
तुला दाखवतो लगेच.
दाखवला तर रातची ना दाखवत नाहीत.
बघा केक.
Thank you दादा.
बाबा.
तुमच्या आधी.
गाईज.
याला तुला तुला ना ना thank you तुला. Thank you Bhavya. Sorry, केकची ऑर्डर दिली.
जास्त.
ब्लॉग चालू.
So guys, good morning. So guys, आता इथं आलो एकदम कोपऱ्या, मला काम दिले बाई. इथून तारा निघला ना, तारा या ते तारा दिसतात का? जायचं ते निघल्या बाहेर तारा, त्या कापायला काम दिले एकदम कोपऱ्याला. ते जापताना म्हणजे एकदम इथं उभा केले आणि कापले जवळ असेल तवऱ्या त्या मोठ्या मोठ्या असेल तर कापल्या लागले मी. सो हे बघा तसेच हे पुढे ते हे कोपऱ्या कोपऱ्या बाई इथं उभा हो. इथून पडल्या वाचन के कसं का डायरेक्ट वरती एकदम साला पावा बाई. झूम पण नाव आईच्या गावात. थांबा एक मिनिट. तवला तवला आता बी नाव झुमा <laughs> बाई. स्टॉप होते रेकॉर्डिंग. मी आवड भंकस करून स्टॉप केली ती बाई. जा इथून बरं खाली पडल्या हातपाय मोडतील कच करके. अरे हो, क्लिक तरी आता. हां, आईच्या गावात क्लिक पण नाव. एकदम खाली हातपाय मोडतील बस साला पाव. आणि मला काम दिले कापाचा. मी ना बरोबर तवरी भंकस करीत काम दिलं कापाचा. इथून भरले हातपाय मोडतील असं मला वाटतं. बघू पुढं काही काम करतो हे जापतान. यो काम पहिले कमी होतं कापाचं ते साईड साईडला रास आहेत कटलन बाई. मग असे आलो घरावर, ते कापल्या आणि आता बाहेर बसल्या. चुला पेटवला आहे चुला.
गावाला आलं ना मी.
आमच्या इथं चुला पेटायला जागा ना, तर आम्ही आमचे नेतलंच खावा ना म्हणून चुला पेटवले.
खारला वाजले.
कारला नाही तो.
कारण कारण आहे.
गाईच, चुले समोर बसल्यावर सर्दी झाली.
सर्दी आली.
असं की बात शिस्त इथं.
भात शिजला आणि भात खाला शिजल्यावर का मस्त की भाई बिर्याणी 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 मस्त की बिर्याणी म्हणजे आला जेवता मस्त की भूक लागले. आणि माझा ब्लॉग चालू टीव्हीला कालचा काल स्लाब भरला आहे, तर नसेल बघला जाऊन बघा कालचा ब्लॉग. बाई आता जाऊन घेतो, जाम भूक लागले, जेवता. मगाशी बिर्याणी खाली मस्त की. आणि इथं काढता होता. <laughs> ए दादा चीज दादा ही दादा नगरपालिकेचा कामाला तो ही दुसरी नगरपालिका मॅन ना गर्ल बाई झाडू का त्यांची बाई या मगाशीच.
तुम्ही म्हणून सांगतो.
काही सिमेंट टाकायचं काम चालू आहे. मी हातबीत धावल्या मी थोडं बघा माझा आवाज तर आज बेकार आहे, कारण की मी 3 गोण्या सिमेंट आणलं.
ती बघ कोण
ए चट्या ए चटी आयला आयला सरकार सरकार पाय सरकता.
बाबा आपलं टेरिस टेरिस
पपया आणल्या आम्हाला
घे ना, खा ना, आता आणले ना.
काल
लॉक लागलेला
आला तिकडे चालला होता.
तिकडे यो सिमेंट टाका होता.
बघला ना म्हणजे आम्ही.
चटी आली ही चटली शिकायला हात धावल्या मी हात बघ चांगलं माझा.
शी इकडे बघ.
तो सिमेंट 3 गोल्यावरती आणल्यान.
काय करता तुम्ही?
बघ तुझं काय करता.
तर तिकडे उभा कर, पाय सुटतील नाकान जाईल.
हो पाय सरकतो. सिमेंट मारतो थोडा वरती. 10 रुपये येतो बसू आपण मस्त की 2 गलास असे चेस करू. तुम्ही चाकणार आला, तुम्ही चाकणार आला. मग 10 रुपयाला शिकवता बघ कसल्या मी बघीन वर्षा बोलताना. सो काहीच चाललं यांचं काम. मी नव्हतं सिमेंट आणून दिला, तेवढ्या मारला डबल आणला 2 कोणी, 2 ना 4 कोणी आणले, 4 महिने चालले काम. भाई बड्डे म्हणून इथं वरती पोछा मारतो, वरती पोछा. बड्डे नाही का आता खायचं येतील आता लादी मारो जिंदगी त्याच्यावरती गाव नसतं पुसला. आज बड्डे म्हणून पुसतो. यो तर आज आयुष्यान कसं आपण टेबल बड्डे म्हणून आज केला. तो ती बाबा बाबा तो पोचा येतो वरती. कवा इथं खाय यो टेबल कवा माखले दोन पोचला. तो वरचा पुसला वरी बा यो हेल्मेट बी उचलला बाबा, हेल्मेटच्या खाली बसला. बड्डे म्हणून बसला, दुसरा काही नाही. आता पुढच्या वर्षी तो तसाच 3 दिवस. अरे बा ठीक बसतो.
अरे कवाई नाही, जिंदगी काय सापणार गेला ते टीव्ही साफ करत ते तेव्हा कवा करत.
ए गप रे, करत करत साफ करत नको दाखवू, गप करत.
चुप.
ते घाल ना ते उपट ते.
तिकडे ऐकायला आले ना माझ्या.
उपट घाल ना.
महेश नाही ते हॅपी बर्थडे.
तुम्ही ब्लॉक का काढला?
माझा ब्लॉग, आमचा घर कारण तर फेकीन.
गप गप लागलं ना. लागली. मी आज मारू शकता.
बर्थडे म्हणून मी मारू शकतो.
मी आज मारू ना.
जर बर्थडेवर जाऊ लार ना मार का मार खाशीलच तू. तुला वाटला बर्थडे म्हणून काही बी करशील.
पप्पा पप्पा मारत.
बघा टाकी पाण्याचा.
इंटरेस्टच नाही, मी सांगतो त्याला.
ठीक आहे.
हो ए चापट मारू का एक पोरला काला मारतो र.
ती भाजी
काय तिकडे मग काय करत?
इकडे सगळं मच्छी झाली बाई थांब.
मग काय करत?
काही नाही, भांडी घासतो, काय करू?
वहिनी काय करता?
पकड हा टाईट पकड होता आता इथं कुठं पकडते यांनी हा.
तू पण ना घशीस, तू पण ना घशीस ना, काय करू?
जाऊ दे, जमीन घातली असती.
इकडं बघत गरम आहे तिकडं.
थोडे काय करता?
इथे शिकवायचा.
भाजी
हा
सगळ्या कामाचा माणूस.
भाजी.
झालेली भाजी.
ही सगळी आता काम करतो आणि तो आता काम करतो. कोणत्याही काम करून तो उभा आहे बिचारा अख्खा दिवस.
तो एक्सरसाइज करतो बोटांची.
त्याने बिचाऱ्याने दुपारी बिर्याणी बनवल्या, सगळं त्याने केले दुपारपासून.
तो बोटांची एक्सरसाइज करतो.
उद्या लिवत 7 तारखेला पेपर.
कसं आहे माहितीये का, ते बोटांची एक्सरसाइज चालूच असतं ना रोज. जात पण लोक बिचाराचं.
तो सांगतो, बोलतो बोलतो मला पेपर लिहिता नाही येणार, गेम खेळता नाही, तो टायपिंग बरोबर करतो.
बरोबर पसा पास आहे बाशी.
हे भाषे भाषी.
थांब दाखव, घेऊ फोन दे, फोन दे, फोन दे, फोन दे. थांब, असा फोन आहे.
थांब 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 थांब, दिसत आहे.
चार बोटा वर्षी चार गे असा असा वर्ष स्क्रोल करील, बघेल टाइम बीम असा.
बघू बघू बघू.
अरे दुसरी बोटच्या असं बघेल. हा थांब रे, अरे इथं डबल आला.
तसा ना तसा ना, इकडं दे इकडं दे.
अरे थांब इला डबल.
थांब ना थांब.
थांब मी करून दाखवतो. थांब फोन दे डबल.
सकाळच्या तोंडावर.
थांब पहिले मी कुठं आलो व्हॉट्सअप कुठे आहे?
आंघोळ केले का?
यश
जतीन यश आहे का? जतीन आहे.
असं माझं आहे ना, हे बघ ना. हाय जेवलीस का? भारी आहेस ना? बाय. लगे अजून लय काय करीन बाबू, काय जेवलीस?
बाय ना.
अजून अजून माझा थांब, माझं ना माझं काय करतो? म्हणजे असं आवरे अरे पाच पाच टायपिंग करतो.
तुला व्हायरल केलं याने. बाबू काय करत बच्चा आता थांब थांब, एक मिनिट एक मिनिट दे.
अरे आवरे पाच पाच टायपिंग करते हो. हा. दुखत ना मोठा.
असं नाही, मी दाखव, थांब इथं दाखव.
हाय काले बाय, जेवलीस का?
असा का सगळा इकडं?
आई आली बघ.
अरे आई बरी आहेस ना?
तब्येतच ना बरी.
बिचारी आई. आई तुला ब्लॉग मध्ये घेतो बघ उलटा.
आहे आईची बाई तब्येत बरी ना आमची. आमच्या आईची तब्येत बरी ना.
तब्येतच बिघडले ना.
आमच्या आईला बघायला म्हणजे नारळ पाणी दिलं तर खोबऱ्यावाला ना.
ना बाबा बाबा नको रे बाबा.
हे बघ, तो बघ.
फोन उठा, फोन उठा.
आता आदुका
सुसमे सुसमे बघ जे.
थांब ना, नाक आलं.
थांब, राईट जाऊ देवा असं जे बघ साले.
चल सुषमाईच्या नाव कोणती पोरं आता मला काय माहिती.
यो जे यो जे
ते डीपी दिन ठेवली असेल, दुसरा नंबर असेल तिचा, सुषमाई ठेवला असेल. आम्हाला उल्लू बनवाला.
सुषमा त्याच्या डीपीला सुषमा नाही का ते बाबू आहे.
आज दुखायला लागला म्हणून म्हणून बाई तोंड दुखायला लागला तो. काही नाही, देश संकटमध्ये आमचा. काहीच आता केक कापायचा टाइम झाला, केक कापायचा.
काय आणले कॅडबरी आणले की नाही?
कसं आहे, कसं काम आहे आपलं? कसं कडक काम आहे ना आपला.
शडया शडया.
ए आत्याचा केक कोणी आणले?
आत्या यो बाबा बाचस. आत्याचा बाचस येतो.
दीदी ए ऋता येऊ जागे.
चाकलेट.
केक वर्ल्ड.
तो चॉकलेटचा मना ठेवचे भाई.
कसे दिसतात?
ये बा.
कातो जाई भरी दिसतं, कातो जाई भरी दिसतं.
माझी आहे.
कातोर खरं, कातोर बरी वाटतं, कातोर
सेम सेम कातर,
पप्पाने कॅडबरी आणले म्हणा.
कातोर बरी वाटतं. सेम कातोर.
पप्पाने आणले.
तो गाइस वो जो दिख रहा है आपको वो मेरा है, जो उसके ऊपर वो नहीं.
हा, आता कसं उजेड वाटतं ना जरा.
और दिवस कुठं होता हो?
आता कलर दिसायला लागला जरा.
और दिवस कुठं होता?
गोरी सगळी पटक्यात बरी आकाशी फरक दिसा.
बघ ना, फाउंडेशन मारला लगेच.
आवडी काली पोरी कशी आली बरं?
त्यात मी ऐसा करतो.
पप्पा आलं फायनली. पप्पा जांभळी देवाशी आलं, पण ती अजून जांभळी देवाशी नाही आली.
पप्पा काय
पप्पांची आधी चांगली अशी होती.
दोन्ही जांभळी देवाशीच आहेत.
काय बोलता? शर्ट भारी वाटत ना, खरोखर मस्त वाटत शर्ट.
माणूसच भारी आहे. त्याशी मी घातलेला.
मी अगोदर मना द्याच, मी त्याला मना द्यावर घालायला एकदा.
घातलेला, त्याशी मी घातलेला.
तुला तुला बरोबर झाला म्हणजे मना बी होल ना, मना बी होल म्हणजे.
यो म्हणजे यो बाई बरोबर ढिल्ला होता.
खालती पकडा लावून दे.
मग चौथा केक कुठे?
स्वतः केक ऑन the way.
चार चाकू कशा?
हे वहिनी दोन आणले.
यान दोन होत्या.
आत्याला दोन होत्या.
बाई.
आता
हिला आईसला भेटायला भरला
शर्ट किती भारी वाटत तो.
उठला.
मी येतो शर्ट.
मी घातलेला ना दिवशी. तो केकचा बॉल आहे ना, केकचा बॉल तो म्हणा.
तुम्ही गाडी कुठे ठेवली डॉक्टराला?
यो यो बॉल, यो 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 यो, हा बरोबर बॉल आहे तुम्हाला.
केलो.
हेच खातो ना तो.
ते अशी कुठं आलं बॅग घेऊन?
उचल ना हातात.
आता नको.
अरे उचल ना, गपचूप गपचूप.
केकाची शोध आहे.
ना ना, उचल तो.
केकाची शोध आहे भाई.
तो उचलला तर थांबण्याला एक फोटो निघालो असा. बस.
5 मिनिटं मॅम बोलता.
ना स्वतः ते मी ते माय बर्थडे दिवशी माझा टाइम लागल, मला कुठे बाहेर चालले का बाहेर नव्हतं चाललं, कुठं चाललं तसं भाऊसा भाऊसा
कोण? भाऊसा
मग तवा लवकर यायला निघलेला भाऊसा.
भाऊची
तू कुठे का आला रे?
लाडकी मेवणीच आहे.
26 तारखेला.
अरे हो, त्याच्या रात्री आपलं ना पण विसरलोच.
ऐ, लाडकी मेवणी जाऊ तू ना निघ जा लगेच निघ आता भाऊसा येतील मग 5-10 मिनिटं.
मग हो मग.
पावसाला रात्री कपडा विसरलो. तुला ना बोलत मी.
मनात बोलला असतो काहीतरी.
ओ ओ भाई
ए दे इथे चल पोऱ्याला. ए फोटो काढ तसा. तू इथं कधी जात
कोटी आली कुठं इथं ट्रॅफिक रस्ता नीट आहे.
ना रस्ता नीट म्हणजे काय, आम्ही वर्षी आता कुठून
आम्ही पूल बांधले पूल.
आम्ही बाहेर
पोऱ्या कुठे?
काय ओ कुठे?
नव्हती. मस्त बस.
ए चला घ्या, चला आता.
थांबा 5 मिनिट थांबा.
4 तास कामच्या होता.
ना त्याला इथे ठेवायचंच नाही.
का हो?
त्या दिवशी कमी थंड बिले त्यांनी.
आज खो खो होता.
तर रातचे पप्पा नाही आणायला लावलं त्यांनी.
मारा डायरेक्ट.
झाली.
मोठी आली का म्हणून
बघ आता माझी का तिची आई.
पुढच्या वर्षी लागेल तुझा.
लाडके बहीण वर्ष कट करायला लागली.
मोठी आली.
पहिले तुझं कर.
माझ्या रास टाइम आहे तसं तुझा होल ना.
मग माझ्याला पण लई टाइम आहे. अरे गुफा तू.
बरं याला स्क्रीनशॉट
थांब. आय, माझा नाही जाईल.
200. आई इकडे बघ.
ए आयशा मला फोटो काढ.
मला एक सोयाच्या एक सोयाच्या
ओय फोटो काढ.
सोयाच्या बे संख्या
सोया चाप, कमान सोया
ए फोटो काढ रे.
इथं इथं.
चाप.
का रे?
हा काय सोया चॉप,
डायरेक्ट 200.
एक प्लेट सोयाच्या.
एक प्लेट सोया चाप फुल,
हे मग पडदा बंद कर.
पोत कशी आणायची की सगळे लगेच झाले असं पोत आणायला लागेल.
तुला लगेच लगेच ए घ्या घ्या इकडे घ्या. ए चष्मा घ्या.
पोलीस पर
पोत कशी आणायची लगेच झाले.
एक मलाई वाली, एक साधे वाली.
ए दीदीला माहिती चेन देऊन टाक. 100 टाक.
दीदीला
हा. रातचे घाल, सकाळ दिदी मला.
आपला देवा राहून दे.
कसं असं माहिती का? नाही हो, टिकलं सगळ्यांनी लावायला पाहिजे होतं ना
राहू दे.
राहू दे ना.
वयाप्रमाणाचा होतो.
याच्या घरात टाकलं असतं
काही सुचना म्हणा खरंच आहे.
बाबू ना टाकला ना उद्या.
ना त्याच्या लगेच भाकरी खा.
ए, टाकलं सगळ्यांना बरोबर आता.
हे थोडी थोडी खा ना. हे तिथे,
आई मोठा दावा घे ना.
हे तिथे थोडी थोडी खा ना.
ए चकुलीला भरव.
एवढा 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 खात.
खा थोडी थोडी.
हो मोठा दावा घे. अरे बारीक काय तू
बस बस बस.
मना बरो.
ए ते याच्या खाली घाल ठेवतो.
संटे
बाबा वाची झाली वाची बाबा. त्या तीच भरली होती थोडीशी टोकरा
काय झालं काम चालू?
तो बस बस पप्पा नका नका
काय चालू आपली
सकाळचे पूजा रातचे
नका.
ही कशी बोल.
काय माहिती
सकाळी पण आवाज येतो.
हा अरे ना उद्या पूजा आहे.
ते दर्याची कोणची असल वास्तुशांती की काही
उद्या उद्या आहे, सोमवारी उद्या.
ना उद्या पूजा आहे ती जानुदारीची ना यांची.
मग आज आमंत्रण आले हो.
हु हु हु.
ना माईक टेस्टिंग चालू, टेस्टिंग चालू,
आणि
साखर पडल्यावर नाही.
टेस्टिंग चालू.
कुठं?
रोशन भोईर.
उद्या पूजा आहे त्यांची ती जानुदारीची.
त्यांचं कसं ते त्यांची म्हणेल ना ते.
तुझ्या मुंबईला जातो आपल्याला.
त्या रोशन भाई मस्त आहे बघ, ये. अंग सोडून पागल.
हो एकदम.
काय बोलत?
ये ना.
ये दादा.
रोशन ये रे बसे.
झाला का?
चालूच आहे बसे.
अरे स्वतः खात.
बरोबर आहे.
ये
बस बस, ये बस इकडं.
स्वतः खात.
अरे बस बस बस.
बस बस.
भूक लागली.
बस ये राहुल, बस इकडे.
बस रे बाबू.
ये रे. नरम जागांचं करत पैसे.
अजून एक चॉकलेट मारला आपला.
आज yes yes
तुमचा ना वारला, माझा वारला.
yes yes yes.
अरे आमच्या जमा इकडे होता तो खाता इकडे.
ना ना, तिथं ना ना, आता काही नसतं.
एक ओला हर्ष ओला ओला करत हर्ष.
जा रे जा रे जा रे, केसांना झोपतात.
आणि एक तिथे
ओलाला ती कॅडबरी बाईट केले ना, ते तोडून त्यांच्या 200 पैसे ते दिसले.
जा ना, दोन ग्लास जा ना.
दोनशे
हा ना, कॅडबरी बाईट केले आहेत ना, ते काप तोवर जाते ना त्या.
किती आहे तुला?
तो असा तोरीन ना त्यानेच भरवीन ना आणि कॅडबरी आणून ना 200 भरला.
हा.
200 बी आणते.
बाई, ते दात दुखायला लागला, आता काय करायचं?
जाऊ दे, आम्ही खावते कॅडबरी. तुला गोड ना काय डॉक्टरनी.
सोनू इकडे बस ना या बाजूला.
सोनू मोठी आली, मोठी झाली ना.
अरे नाव सुचवाना.
दादा काय ते का
आता मी कमी कमी खातो.
आवरे सारखी खाता नुसती.
अरे चॉकलेट खाऊन त्याचं पोट भरलं.
ए बाबा, ए बघ, 100 रुपये ते तुला दिलं तर बघ, दीदी मावशीला देऊन टाटलींची परत उचलाचा, त्याचा किशन व्हायचा,
ये, ये, ये. नाही दिलं पण काही नाही.
आले डावले डावले.
त्याला उचलो.
दाखवायचा फक्त.
बाबू थंडा पाहिजे.
ए बाबा बाबा,
आवरा दम देऊन आणले ना घरची इथंच मारली.
म्हणजे
मिक्स करून तिथे मिक्स करून पावसाला बरा वाटला, झोपला डायरेक्ट आणि उठला झाला.
तो आणि चॉकलेट खाऊनच पोट भरलं.
ए दात दुखायला काय करायचं?
जेवायचं बरं.
दात दुखायला आता नाही फायदा, दात दुखायला.
तो आता मोठा मोका मारला त्याने. बोलत ना.
जाऊ घे माझा नाव.
जा नाही.
ए तुझे तुझे चॉकलेट नको, दात दुखतो.
हो, एक एक रांग किशान टाकणे, एक रांग तो.
टाका ना.
एक नोट आहे, एक नोट.
टाका लास्टला डाव एक सोयाचापची डिश आली.
मावशी येऊ नका, केक नको खात.
आज सोयाचाप कम पाहिजे ना भाई, आज संडे.
अरे हो, आज मटन चाप भेटेल की?
मटन चॉप पाहिजे
पोऱ्याला दे ना
दीदींनी मोठं सावा जेवण कॅडबरी कापवली ती.
काही ना, आता छोटाच घेतो.
ना, दात दुखतो दात दुखतो करत.
हो.
हे कोण आहे का?
ए ए, जा यश.
जा रे, जा जा, कोण अरे कोण जाणार जा.
इकडे अरे अरे बघ.
अरे जा जा, अरे जा, अरे.
प्लॅनिंग
बाबा.
तुला बोलतो ना मी.
लावू नको.
बस.
टिकली लावू नको.
बस, मी कशा बोलली?
बाय, टिकली लावू नको, फोटो काढायचा आहे.
अरे तो बारका लावतो का?
बसली कोणी तिथे? इथं ना तोच लागली. मग धुवली ना तुम्ही नीट इथं घरावर. चॉकलेट घेऊन पळाला.
किती मागला? हा?
काय ना मागला?
काय ना मागला? बघ ना.
टॉर्च होती.
ए, फोन कर त्याला.
तुला कॅडबरी टॉर्च होती.
मग.
कॅडबरी होती बाई.
या बाई, त्यांना काही नसतं.
काही नसतं.
ए, हात पकडा लागला.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear family. Happy birthday to you.
A scooty पण एक आहे असला.
बस झाला.
घे पिऊ चॉकलेट.
ए, फोटो घे.
बोला.
मी किती घेतला तो?
एक फोटो मस्त आहे. चल, बस बस, बस. ए, बस लवकर. ए, बस, बस, बस. यो बाई, यो, इकडे, इकडे बा.
इकडे इकडे हात जरा.
हे इकडे इकडे.
हो बाबू, बस बाबा, नका जास्त गोड बघ.
भरू आम्ही आमचा बोऱ्या भरू आम्ही आमचा आहे.
ए, फोटो काढ ना. घ्या. ए, भाई, उठला का रे?
तर केकची डिझाईन काय रे अशी आहे?
जोडी, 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 जोडी.
केकची डिझाईन काय अशी आहे?
तुम्हीच केली ती माकला.
जरा बघू केक जमतंय का बनवायला.
एवढा पाहिजे होता की घाई झाली केक खायची.
अरे ना, तो जरा इधर उधर हो गया थोडा.
आवरा समजून आणता होता जरासं, पण इकडे तिकडे व्हायला पाहिजे ना. आणल्यावर तुम्ही असं केलं.
कुणी आणले काय?
अंकल, आपण समजून आणलं जरा.
तो आहे, तो बघा. तो बघा खालती बघा तिकडे. तो बघा खालती. त्याला भरवा हो, त्याला भरवा. तो असं वरती बघतो तोंडाकडे.
काम काय?
तो
ओय.
3 दिवस काय झोपला नाही.
ओय.
ना, उद्या सुट्टी आहे मला. परवा पंचवीसला जायला लागेल.
ओय. नाही, कुठं आली?
मी बोललो ना, ही दुसरं कोणी आणायला गेलीत ना. बस.
दे बाबा, इकडे दिला.
ओय, इकडं.
ओय.
तो बघ, मला दे.
दे मला दे.
इकडे बस.
एक एक घेऊन काढू दे फोटो तिला.
कारला
मार केक.
मार मार, देतो देतो, बरोबर का दे.
तो आज झाली, त्याचे लक्ष लाव.
ए बाबू, ओय, त्या लक्षात नाही.
तू रोखशील त्याला जरा आवाज येईल.
त्याला बरं येऊ दिसलं
या चला, कोण आहे? वहिनी या.
अरे जा, जा.
जा रे, अरे जा रे, जा रे, जा रे.
जा, जा. अरे जा.
इकडे बघा रे.
कुठे ते दिसत ना.
मी लपून ठेवल्या.
काय ना.
तुम्हाला पालघर पटकन
असं धरून ठेवा पप्पा, धरून ठेवा असा.
हो, यांचं फोटो काढ.
या का आता?
भाऊ या तुम्ही पण.
भाऊ, या तुम्ही पण.
फोटो कोण काढेल बा?
रोशन, फोटो काढ.
थांबा ना, इकडे शूटिंग चालू आहे मागं. असं करता तुम्ही?
काय बोलता?
कॅमेरा तुम्ही बंद करा तुम्ही.
भाऊ, या ना तुम्ही पण.
फोटो कोण काढेल बा?
नाना आहेत ना.
वहिनीला द्या ना.
नाक्यावर मारण्याच्या पानपुऱ्या पानपुऱ्या घाल्या, वडा घाला, मारण्याचा 500 रुपये येते.
कुठं?
500 रुपये लोक घालले.
वरती 500 रुपये. अरे 500 कपाल ते गेला ना, पेट्रोल किती गेला?
वर 400 फटाका भेटते.
जा जा.
भाऊ या.
बाबू, केक का बघा.
केक राहू दे.
बस झालं, जा.
भाऊ या ना.
जाओ जा.
अरे एक केक ने ना हान कापून मग ते फोटो काढतील तुझे ते.
त्याला केक कोणी
केक ने.
काय तुला दिलती मी.
हो,
तुम्हाला बोलला प्युअर चॉकलेट आहे ना, प्युअर चॉकलेट ना.
ते पण नाही करणार उचलून ते.
बाबा तो तुला देता
नको तुला दे इकडं.
तुला तिथं असं रिटर्न.
हो, नको.
बोट.
बोट टकारा.
नाही रे, बरोबर येतं.
याला ना काठी करले.
ते डोळ्याला नाही लागते.
सोया चाप खावायला मी नाही.
घ्या केक खा.
त्या गावात सोयाच्या बिचारा.
चला चला चला.
त्या घरी
अरे खा केक खा.
नाही मला.
ए, ये रोशन. किती 100 रुपये बोलतो.
500 हजार.
ए, दुसरी प्लेट, दुसरी प्लेट, दुसरी प्लेट.
हो, थाली का करायचा?
आली आली थाली आली.
मध्ये टाका.
दमला अजून, दमला दमला आता.
तीन थाल्या झाल्या.
हा, जमला.
इथं इथं.
दुसरं 500 द्यायचं त्याचं.
नको बस.
केक कटिंग सेरेमनी झाली मग अशी थोडीशी इंग्लिश बोलतो. आईच्या गावात.
बंद झाल्यावर दिवस श्रीजी गावील.
संख्याने गाडी घे. ए, संख्याने गाडी घे. गाडीचं कोटेशन आणलं, संख्याने गाडी घेणार.
आईच्या गावात नवीन गाडी भाई. आता इथं सफेद हाती उभा राहिला ना असं वाटतं. काला काला काला.
काला, काला.
मला उलटी
हो हो मोठा.
म्हणायचं असं काहीतरी.
लद्दाखला आता मी चालवीन, तू पुरं.
ए, बाय बाय करून ते गेली काही.
ही बघ.
काय करचे बघ.
बघू देख ना.
बापरे.
सगळं आणलंय पप्पाने.
आटक गारे आहे ना वाटतं. आता गाईत चाललो, जेवलो, आता ते डेझर्ट खायला चाललो काहीतरी. आलो खारघरला. ही दोघा, यो एक आणि ही दोघा.
दोघी दोघी दोघा.
आपण दोघी मागं बघा ना, मागं बघा.
मांडीवर बसले वहिनी तिथे.
मांडीवर ना बसला मी.
Side by side.
Yes.
गाईत चाललो डेझर्ट खायला. तर भाई आता इथं आलो खारघरला. खायचे होते आईस्क्रीम, पण थोडा परिवर्तन झाला. आलो सोयाच्या खायला. चिकन बघ भाई, कसं चिकन भाजी सारखं दिसतं भाई. भाजी भाजी, चिकन नाही. तेव्हा तिथे लटकलं बघा. काय असतं रे या?
सोयाबीन.
सोयाबीन असतं, सोयाबीन असतं.
आणि त्याच्यावरती कोटिंग असतं.
कसली? पिठाची.
पिठाची.
भाई सोया चाप खायला आलो.
दोन लोक काय.
मला मला तेव्हा वाटतं मला यायला तेवढं खास नका, म्हणजे जाई जाई चॉईस असते, बरोबर गेला. सोया चाप खातो, टेस्ट करा एकदा.
करा ना, यो टेस्ट कर, यो टेस्ट.
टेस्ट करा, टेस्ट करा.
यो यो.
टेस्ट करा.
हे बघ, मोबाईल
यो यो वहिनी, यो यो.
संख्या पिसायला, कारण की बहिणी खाईना.
खा ना, खाऊन तर बघलं तर कसं असतं, काय असतं.
अरे खाऊन बघा, अरे खा काका, काका खा खा समजा होरा जाता.
चमचा घ्या ना.
चांगला असेल ना तरी ना बोलेल ना, चांगलं नाही 100% म्हणतो तुला.
खा मग तो द्या, खा मग. कशा रे वहिनी, कसं व्हायचं ना अंगाला मांस ना लागा. सोयाचप खात होता आणि दोघं
भाव्या भाव्या आता ह्याची पार्टी पण हीच देणार आहे याच्या बड्डेची आणि 2-3 दिवसां मंगल बुधवारी शोरमा खावणार आहे.
तिशून तुका तिशून तुका गालान साईडला असं लपून ठेवले.
लपून लपून.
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 गाईज, आता आता आल्या खारघरला. दादासा
प्राऊड.
दादासा गेल्या कुठं तरी, ते पण येतात. खातो, खाऊन घेतोय.